माजी उपमहापौर तथा वॉर्ड क्रमांक एकशे नऊ चे विद्यमान नगरसेवक अशोक गावडे यांच्या सेक्टर चव्वेचाळीस मधील नवीन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी महापौर सागर नाईक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांना नगरसेवक अशोक गावडे यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले.
गावडे साहेब हा एकशे नऊ प्रभाग क्रमांक नव्याने निर्माण झालेला प्रभाग आणि त्या ठिकाणी प्रथम नगरसेवक म्हणून अशोक गावडे साहेब या ठिकाणी लोकांनी त्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. या ठिकाणी सर्व विरोधक एकवटले असल्याने देखील गावडे साहेबांचा जो यशाचा रथ आहे तो कोणी रोखू शकले नाही आणि यशाचा रथ यासाठी आहे तो लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे. लोकांची नागरिकांची कामं त्यांनी पूर्ण केलेली आहेत, लोकांचं प्रेम त्यांच्यावरती आहे, लोकांचा विश्वास त्यांच्यावरती आहे आणि या माध्यमातून अधिक लोकांच्या जवळ जाण्यासाठी या भागामध्ये जो कार्यालय त्यांचा हा नव्याने वॉर्ड झाल्यामुळे त्यांना नवीन कार्यालय त्यांनी सुरू केलेलं आहे. या माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांची कामं होईल असा मानस, असा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त केला. आणि या मला विश्वास आहे की गावडे साहेबांनी लोकांची जी कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी नेहमी तत्पर असतात, कार्यदक्ष म्हणून नगरसेवक म्हणून आहेत, त्यांनी मागील काळामध्ये सिद्ध केलेले आहे आणि या माध्यमातून येणाऱ्या पाच वर्षामध्ये ती लोकांची, नागरिकांची हिताची, नागरिकांची अडचणी दूर करण्याचं काम या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून करते.
प्रभाग क्रमांक एकशे नऊ नव्याने स्थापन झालेला हा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये जनसंपर्क कार्यालय ओपनिंग करण्याचा उद्देश या विभागातील नागरिकांना ताबडतोब सुविधा मिळाव्यात हा त्याच्या पाठीमागचा मोठा हेतू आहे आणि नागरिकांची लवकरात लवकर त्यांच्या प्रश्नाला तड लागावी हा एक दुसरा आमचा महत्त्वाचा विषय आहे. नाही, नेहमी महापालिकेच्या माध्यमातून किंवा पक्षाच्या माध्यमातून जे सं-, जनसंपर्क कार्यालय आम्ही उद्घाटन करीत असतो, स्थापन करीत असतो, ते एक प्रकारचं समाजाचं एक मंदिर आहे आणि त्या मंदिरातून नागरिकांना भेडसावणारे प्रश्न मग ते कोणत्याही प्रकारचे असतील ते सोडवण्याचं काम ह्या ऑफिसमधून चालतं, म्हणून त्याला मंदिर म्हटलं जातं आणि ह्या मंदिरामधूनच अनेकांची सेवा घडावी हा एक त्याच्या पाठीमागचा आमचा उद्देश आहे.
या प्रसंगी प्रभागातील प्रतिष्ठित मंडळी व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, सीवूड्स, नवी मुंबई.